नमस्कार, मी लतिका. आज आपण झटपट अशी मूगडाळ टाकून शेपूची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, मोहरी एकदम बारीक आहे गावरान. छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकणारे मिडियम आकाराचा कांदा आणि त्यात टाकणार आहे लसणाच्या पाकळ्या. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बघा मी बारीक करून घेतलेल्या आहेत आणि हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूण बघा चांगला भाजला गेलेला आहे. त्यात टाकायची आपल्याला हिरवी मिरची, तिखटाप्रमाणे टाका तुम्ही. चार मिरच्या मी अशा कुटून घेतलेल्या आहेत. अशी भाजी म्हटलं का नाही की थोडीशी झणझणीत असेल का नाही तर चवीला छान लागतात. ह्याला एक दोन मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा हे परतून घेतलेलं आहे. मिरची पण जी आपण टाकली होती ना ती पण चांगली भाजली गेलेली आहे. आणि ही जी मिरची आहे ना तिखटवाली नाही बरं का, कमी तिखटवाली आहे एकदम. ह्यात टाकणार आहे मूग डाळ. मोठ्या आकाराची पिंडी होती आणि मूग डाळीला काय केलेलं आहे माहिती आहे का, एक तीन तास मी भिजत घातलं तर याला एक मिनिटभर पहिलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आणि ह्या वाटीच्या प्रमाणे एक वाटी होती मुगाची डाळ भिजून, थोडी कमी टाकली तरी चालेल. शेपूची भाजी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे बघा, जास्त अशी बारीक पण नाही जास्त अशी मोठी पण नाही, अशा पद्धतीत कापून घेतलेली आहे. तर थोडी थोडी आपल्याला टाकायची कारण ही मोठ्या आकाराची पिंडी आहे. हलवत हलवत मी टाकणार आहे. मस्त अशी बघा मी भाजी टाकून मिक्स फक्त करून घेतलेली आहे. थोड्या थोड्या वेळानं अशी परतलेली आहे कारण की खूप मोठी जोडी होती बरं का. आता ह्याच्यामध्ये कशी चण्याची डाळ घालतात तर सगळ्या डाळी घालून बघायच्या, खूप छान लागतात. आता मी चण्याच्या डाळीचे टाकलेले, मुग डाळी टाकून टाकलेले, मसूरची डाळ टाकून टाकलेली, असे वेगवेगळ्या पद्धतीने करायची भाजी. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. गॅस आहे मीडियम आणि मिक्स करून घेते. मीठ टाकल्यानंतर बघा असं पाणी सुटतं भाजीला. भाजी तर कशी स्वच्छ धुवून नितळून पूर्ण कापून घेतली होती मी बारीक एकदम. मीठ टाकलं एवढं पाणी सुटतं बघा. त्याच्यावर आपल्याला काही झाकण वगैरे सुद्धा ठेवायचं नाही. थोड्या थोड्या वेळानं हलवायचं, म्हणजे जी बारीक कवळी देठं असतात का नाही ती पण शिजते ती आणि भाजी मस्त अशी चविष्ट अशी होते. तुम्हाला जर हवा असेल तर एक दोन मिनटं जरी झाकण ठेवलं तरी चालू शकते, पण झाकण जर ठेवलं ना तर मग जास्त पाणी सुटलं जातं. त्यासाठी काय करायचं, अशीच आपल्याला थोड्या थोड्या वेळानं परतत जायची, म्हणजे चांगली शिजली जाईल. आणि डाळ पण आपली चांगली भिजलेली आहे कारण मी तिला तीन तास भिजत घातली होती. एक तासाभरात सुद्धा अर्ध्या तासात पण मूग डाळ भिजते, पण मी जरा जास्त वेळ घातली होती. मस्त अशी बघा भाजी मोकळी मोकळी झालेली आहे एकदम. पाणी एकदम आटलेलं आहे, एकदम हलकंसं पाणी, एवढं पाणी ठेवायचं कारण कढई आपली गरम असते ना, मग ते पाणीसुद्धा आपलं आटून जातं चांगलं. आणि खूप चविष्ट अशी बघा झटपट अशी तुम्हाला दाखवलेली आहे भाजी शेपूची. करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.